गेल्या काही दिवसापासून माझ्या बाबतीत प्रगती पुस्तकात नापास, पत्ता कट, संजय राठोड यांना डच्चू, तरीही मीडियामधील बातम्या, त्यातील भाषा बघून मनाला वेदना होतात.
आगामी मंत्रिमंडळात शिवसेनेच्या दोन मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार करण्यात आलं असून त्यानुसार अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचं मंत्रिपद हुकणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तर 5 नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. गेल्या 2.5 वर्षात ज्यांना मंत्रिपद किंवा महत्त्वाची खाती दिली त्यांनी दोन्ही निवडणुकीत कसं काम केलं, पक्ष संघटनेच्या वाढीसाठी काय योगदान दिलं, निवडणुकीच्या प्रचारात किती साथ दिली, हे मुद्दे ग्राह्य धरले जाणार आहेत. मंत्रिमंडळातून आपला पत्ता कट होणाऱ्या बातम्या ऐकून संजय राठोड हे देखील कमालीचे अस्वस्थ आहेत. उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार असून त्या पार्श्वभूमीवर आज संजय राठोड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी भाष्य केलंय. एका तरुणीसोबत अनैतिक संबंध, मग तिचा गर्भपात केला आणि नंतर तिचा जीव घेतलेला निर्लज्ज माणूस मंत्रिपद मिळावं म्हणून सागर बंगल्यावर फेऱ्या मारतोय. लाज तर आधीच विकून खाल्लीये गबरूनं, पण हिंमत होतेच तरी कशी, असा खोचक सवाल करत अयोध्या पौळ यांनी संजय राठोड यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.